नमस्कार, मी स्मितल मिलिंद चव्हाण सेलिब्रिटी प्रमोटर्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. मराठीत वेल्डन आई हा पिक्चर आपल्या भेटीला येतोय आणि दोन वेल्डन अशा सुंदरी छान अभिनेती आपल्यासोबत आहेच, पण आज प्रमुख अशी आई आपल्यासोबत आहे विशाखाताईची. हाय, नमस्कार, कशा आहात?
नमस्कार. मजेत.
मजेत ना? तुम्हाला भेटूनच आम्हाला खूप छान वाटलं. मुळात नाही, मी बघ, तुम्हाला भेटून खूप छान वाटलं आणि पहिल्यांदा विशाखाताईची आई कोणत्या तरी कार्यक्रमासाठी आपल्या इथे आली आहे, तर क- काय फिलिंग्स काय आहेत आई?
खूप छान वाटतंय. हम्म. आत्तापर्यंत तिने खूप स्ट्रगल करत इथपर्यंत पोहोचली आणि त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे. खूप खूप कष्ट करून इथपर्यंत आली आहे ती.
हो, बरोबर,
ते म्हणजे आई होण्याचा मला खूप अभिमान वाटतो. असं इतकं तिने त- सार्थक केलं सगळं ह्या क्षेत्राचं. आम्ही प्रोत्साहन दिलं तरी शेवटी तिचे कष्ट आहेत सगळे ते.
खरं.
म्हणजे
तुला इथून कसं वाटलं?
काय काय बोलू? हा
इथून कसं काय वाटलं?
हा इथे येऊन तर खूपच छान वाटलं. हा वेल्डन आई सिनेमा सगळ्यांनी खूप छान काम केले आणि तिने आई म्हणून तिने तिने जो रोल केलाय तोही खूप छान. म्हणजे वेल्डन आई म्हणण्यासारखं असं आहे ते.
अजून येस, बस.
आणि मी मी वेल्डन आई असले ती वेल्डन आई पिक्चरमध्ये आहे आणि तिची मी आई आहे असं याचा मला अभिमान आहे.
वा, हे विशाखाताई खरंच आई वेल्डन आहे, सिरियसली.
हो.
तर मला तुला विचारायचं आहे, हा क्षण आहे की तू तिला पहिल्यांदा घेऊन आली आहेस आणि हा चान्स भेटलाय, म्हणजे वेल्डन आई, आईची भूमिका करत असताना आई सोबत असणं, ह्या म्हणजे ह्यासारखं काय?
हम्म. अरे लवली फिलिंग आहे म्हणजे <laughs> तिला आता गहीवरून आले त्यामुळे बोलत नाही, अन्यथा आई खूप बोलते.
येस,
ती कॅमेरा आल्यामुळे कदाचित ते अजून चार माणसं पुढे उभं कर, ती आता हे आहे ना कार्यकर्ती आहे ना ती, त्याच्यामुळे ते बोलण्याचं धाडस आहे तेवढं तिच्या.
हो ना?
त्यात उगाच कॅमेरा आला त्याच्यामुळे ती जराशी अं,
आता ते
हा,
बिथरले.
जरा असं भरून आल्यामुळे
<laughs>
समजत नाहीये की काय, हेच तर
हा. खूप पण भारी वाटतंय.
बोलायचं खूप, पण व्यक्त होत नाही असं पटकन.
बोलायचं खूप आहे, व्यक्त होता येत नाही ह्या.
पण बोल, काय बोलावं वाटतं.
<laughs>
<laughs> मला आता अ, खरं सांगायचं तर आईला इथे येऊन आले तर इतके सिनेमे झाले म्हणजे, अ, तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा असं झालं की त्यांनी सांगितलं की आपल्या आपल्या आयांना घेऊन या. तेव्हाच मी म्हटलं आई यायचं बरं का, आणि कॅमेरासमोर पडून तुला जे वाटतं ते बोलायचं, प्रश्न विचारतील ते बोलायचं. मला स्वतःला खूप आनंद झाला की अशी मुमेंट ना प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यात यायला पाहिजे की आपल्या आईला समोर, अ, स्टेजवर आणणं, तिच्या, तिच्या तिनं कौतुकाची, अ, थाप आपल्या पाठीवर देणं सगळ्यांच्या देखत, ही एक कमाल, अ, अ, हे सॅटिस्फॅक्टरी मोमेंट आहे.
वाव, फी म्हणजे आजपर्यंत कामाचं चीज झाल्यासारखं एक असतं, म्हणजे चीज होतच असतं पण कष्टाचं.
हो, म्हणजे आई कायमच असते पाठीशी, पण आज तिने अशा पद्धतीने व्यक्त होणं हे पण खूप भारी.
बरोबर. समोर येणं, व्यक्त होणं.
आज खरं तर मला बोलण्यापेक्षा तिने बोलावं असं मला खूप वाटतंय.
<laughs> तर एखादी अशी छानशी, आता विशाखाताईला आम्ही इतकं सगळ्या भूमिकेत पाहिलंय, म्हणजे तिच्यात तो निरागसपणा आहे, तो नटखटपणा आहे, तेवढंच ते स्ट्रॉंगली बोलणं आहे किंवा तेवढंच सगळ्या भूमिका अगदी एव्हरग्रीन म्हणते मी तिला अभिनेत्री आहे. पण तुम्हाला एखादी तिची लहानपणीची पटकन एखादी आठवण की अशी तू होतीस हा, किंवा अशी असायची माझी, असं?
एकदा तिने आठवीत होती ती आणि नाटकरांचं हे स्पर्धेला उतरवलेलं होतं नाटक. त्याच्यात तिने आठ भूमिका केल्या होत्या एकटीने त्या नाटकामध्ये. नाटकरांचं म्हणून शाळेत बसवलेलं होतं मॅडमनी, पण ती आठ नाटकं, आठ भूमिका तिने एकटीनं केल्या त्या नाटकामध्ये. आणि ते प्रोफेशनलच्या ह्याला होतं नाटक स्पर्धेला,
नाही, लायन्स क्लबला.
हम्म.
लायन्स क्लबच्या स्पर्धेला होतं.
हम्म.
तर पै प्राईज पण पहिलं मिळालं, अभिनयाचं पण आणि नाटकाला पण.
मी हा.
तर त्यावेळेस आहे ना, म्हणजे आम्ही आई वडील बाजूलाच राहिलो, इतर लोक तिला येऊन उचलून घेत होतो, कोणी काय करतं, तुमची मुलगी का, तुमची मुलगी का म्हणून आम्हाला. तो क्षण आम्ही अजूनही विसरलेलो नाही. म्हणजे
आणि त्यावेळेस ना आमच्या शाळेतल्या
वा.
प्रचंड
शिक्षकांनी आईला बोलवून घेतलं होतं. मग अशी आईने सांगितलं की काय तुम्ही कुठल्या स्पर्धेला नसता, एकदा या मुलीचं कौतुक बघा.
हा. हम्म, हम्म.
तर पहिल्यांदा आई आली होती. आणि ते म्हणतो ना आपण ती आपले एक लकी चार्म आल्यावर आपण जिंकतोच, तसं झालं होतं त्या दिवशी. ते आई आणि नाना दोघेही नाटक बघायला आले होते आणि तो प्ले कमाल झाला होता. त्यामुळे आई ती आठवण सांगते की सगळ्या पोरांनी मला उचलून घेतलं होतं, खांद्यावर बसून माझी वरात काढली होती गडकरी रंगायतन आणि ते न्यू इंग्लिश स्कूल.
अगदी ढोल बील सगळं घेऊन आले होते
ढोल.
वाव.
आणि खूप मिरवणूक काढल्यासारखं तिला नाचवलं होतं. आणि बक्षिसाचं डिक्लेअर करतानाच म्हणे नाही, पहिलं बक्षीस हिचं ना, अभिनयाचं पहिलं बक्षीस हिला, प नाटकाला बक्षीस नाटकरांचं, असं म्हणजे लोकच सांगत होते परीक्षक सांगायच्या आधी.
येस, नक्की.
तो क्षण विसरत नाही.
करेक्ट. असे
आणि आतापर्यंतच तिचं सगळं स्ट्रगल एकंदरीत.
हम्म. येस, हे असे क्षण ह्यापुढेही येत राहो आणि आम्ही ताईला असं बघत राहू, ही संधी परत परत मिळो. आता ताई मी तुला हा बोल ना.
आमच्याकडे गणपती उत्सवात वगैरे ना आईला माझी काळजी नसायची.
हो.
मी अनेक उत्सवांमध्ये जायचे आणि डान्स बीच करायचे आणि मग एकवीस रुपये एकावन्न रुपये नाही का पाकिटात गोळा, <laughs> अशी कमाई माझी मी खूप करायचे.
हं.
त्यामुळे तिला काळजी नसायची, ती खाईल बरोबर, ती येईल बरोबर घरी.
हा. <laughs> हे काहीतरी भारी होतं.
हम्म.
येस. आता आई म्हटल्यावर सगळ्या गोष्टी स्पेशल असतातच. आई या नावातच सगळं काही आहे. पण अ, म्हणजे जसं की आपण एखादी गोष्ट छोटी आई ग असं निघतं, तसं एखादी मोठी गोष्ट समोर आलं बापरे असं निघतं. हे जे आहे ना, पण आपली आई सगळ्या गोष्टींमध्ये आपल्या सोबत असते. आजही तू आई सोबत आहे, ह्या फिलिंग्स खूप मस्त आहेत आणि तू स्वतः आईचं कॅरेक्टर करतेस, तर हे कॅरेक्टर करताना तू आईतले पटकन असे कोणते गुण, हा ही माझी आई अशी करायची, हे घेण्यासारखे आहे तिच्याकडून, किंवा अजून तू काही त्यात ऍड केलंस का?
नाही, काय ते इतक्या वर्षाचा संसार केल्यानंतर ना भांडणं काही संपत नाहीत बघ संसारातले अखंड. तर तशी आमची लुटूपुटूची माझ्या वडिलांची आणि आईचं काहीतरी काहीतरी बारीक व्हायचं. पण मला अजून आठवतं ते झाल्यानंतर सुद्धा आई नानांना ज्या पद्धतीने म्हणायची जेवून घ्या, गोळ्या खा <laughs> वेळेवर, तर ते मी ह्या सिनेमामध्ये खूप अनुभवलं. म्हणजे माझा तो नवरा त्याच अत्यंत हेकेखोर आहे, पण आई असते ना ती न बायको नवऱ्यासाठी की ते गोळ्या खा, तसंच पोरांसाठी सुद्धा किती मारलं धपाटे घातले तरी सुद्धा मायेनं जवळ घेणारी, काय त्यांच्यासाठी कष्ट करणारी अशी आई मी अनुभवली आहे आणि तीच आई मला इथे साकारायला मिळाली.
हम्म.
बऱ्याच वेळा आपण रिलेट करतो आईचं कॅरेक्टर. एक तर मी स्वतः, माझा मुलगा आता पंचवीस वर्षाचा आहे, तो आता माझ्याजवळ नाही तर मला खूप वाईट वाटते खरं तर. आज माझी आई आहे पण मुलगा नाही आहे, <laughs> पण ठीक आहे, डेस्टिनी, तो he is there in U K.
अरे. अरे.
तर तो नसल्यामुळे मला खूप मी मिस करते त्याला की अरे मुलगा नाही आहे असं, पण ठीक आहे, that's okay, that's life.
chill.
पण त्यामुळे मी अखंड त्या आईला स्वतःशी रिलेट करते. आणि आई म्हणजे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हळवा कोपरा असतो. आई म्हणजे काळजाचं पाणी असतं, तिच्याही काळजात पाणी असतं, आपल्याही काळजात पाणी असतं. मग ते त्या काळजाचं काही म्हणजे आई अजूनही ना, मी आईला ओरडते, अगं एवढी जाडी झाली मी नको खायला घालू, पण ती अखंड काहीतरी करून खायला घालतच असते. इतकी प्रेमळ आई आहे.
येस.
सतत तिला असं वाटतं की माझी मुलगी उपाशीच आहे, त्याच्यामुळे <laughs> सतत मला खायला घालत असते.
<laughs> येस.
या
नाही पण तू हे सगळं मुलाची आठवण आली, तुझे डोळे पाणावले, हेच <laughs> ते जे इमोशनल आहे.
ते तर काय कायमचेच असतात. मी भयंकर इमोशनल या बाबतीत, काही काही बाबतीत आहे बाबा.
येस. हा सिनेमा घडत असताना असा एखादा काही किस्सा आहे का? म्हणजे किस्से भरपूर असणार आहे, कारण हे त्रिकूटच आहे म्हटल्यावर अ, काही मजा मस्ती चाललेलीच असणार आहे.
हो हो हो.
एखादा किस्सा आजही पटकन आठवतो सेटवर?
मरणाचा उकाडा होता त्यावेळेस, मरणाचा उकाडा.
ओके.
आणि आम्ही जिथे शूट करत होतो ती चाळ वजा होती आणि आम्ही तिघंही प्रचंड घामाजले आणि आमच्या पंख्यांवरनं खूप भांडणं व्हायची, इकडे फिरव रे, तिकडे फिरव रे, तिकडे फिरव रे. तर तो एक वेगळा टास्क होता. पण सिनेमात काम करताना गिव्ह अँड टेकची किंमत आहे ना, म्हणजे विजय निकम सर पण आणि जयवंत वाडा वाडादादा पण, आम्ही सगळे वाडा काका वाडादादाच म्हणतो.
हम्म.
तो is very die heart, म्हणजे डार्लिंग आहे तो.
तर त्या तिघांच्या बरोबर काम करण्याची गंमत म्हणजे टायमिंग साधणं काय असतं ना, ते का पटाईत असलेल्या कलाकाराकडनं जेव्हा होतं ना पटकन आणि त्यांना रिस्पॉन्स करणं, मी त्यांना रिस्पॉन्स करणं, त्यांनी माझी शाबासकी, अरे मस्त केलं, हे जे आहे ना ते विजय निकमान सरा सरांकडं मला खूप ऐकायला मिळालं की अरे छान केलं असं इंदू, अजून हे असं करून बघ बरं, असं असं आम्ही एकमेकांना खूप सांगत होतो.
येस. वा.
त्यामुळे तयारीचे कलाकार असेल ना तर सीन खूप छान होतो, रंगतो आणि मजा येते करायला.
रंगतो, मजा येते, मजा.
तर तसं तो अनुभव ह्या दोघांबरोबर मला खूप आला. इवन फॉर that matter मी असं म्हणेन तरुण मुलं तरुण मुलं पण ह्या मुलांनी पण खूप असं तावून सलाखून त्याच्यावर प्रचंड काम करून तयारी करून मग ते उतरले. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्याही सीनला काही काही टायमिंगची मजा आलेली आहे.
येस.
म्हणजे तीन दोन्ही गोष्टी होत्या बघ ना, पटाई, तरबेज आणि न, त्यामुळे ते सगळी एनर्जी अशी कॅल्क्युलेट करून एक वेगळी एनर्जी ऊर्जा तयार झाली.
सगळं ते मिळून आलं.
विशाखा लहानपणापासूनच सगळ्या स्पर्धा वगैरे, एकपात्री अभिनय, वेशभूषा, नंतर सगळीकडे स्पर्धेला जायचे आणि बक्षीस घेऊनच येणार ते. लहानपणापासून ती तिला ते बाळकडू म्हणतात तसं मिळाले, तिच्यात ते गट्स होते आणि नंतर पुढे पुढे मोठी होत गेले. मग नंतर तिला नाटक मिळायला लागले. ते एक नाटक तिला मिळालं होतं, मी कात टाकली.
येतोय आवाज?
मी कात टाकली या नाटकामध्ये ती काम करत होती स्टेजवर. तिचा मुलगा लहान होता, पाच वर्षाचा, आणि ती ती बोलत होती, तो म्हणतो हा इकडनं सांगतो,
खालून
हा इकडनं सांगतो, मम्मा अरे थांब, हे नाही आधी हे वाक्य घे म्हणून,
तू चुकली.
तू चुकली ते, तू चुकली ते, असं बोलत होता.
तर त्याच्यावर ऑडियन्स म्हणाले हा मुलगा बघायला आलाय नाटक का नाटक पाडायला आलाय.
<laughs> नंतर जाऊबाई जोरातमध्ये पण खूप तिने हजार प्रयोग केले, हजार नाटकाचे प्रयोग होत होते तोपर्यंत प्रयोग केले.
हम्म.
ते प्रयोगाला जाताना तिचा ना ॲक्सिडेंट झाला, म्हणजे बाईकवर मुलगा मा तिचा दादा घेऊन चालला होता तिला आणि स्लिप झाले स्कूटर, तर तिला तिलाही खूप लागलं होतं, त्याला जरा कमी लागलं होतं, पण हिला इतकं लागलं होतं, सगळं इकडे इकडे सुजलं होतं, खरचटलं होतं हात पाय. पण त्या कंडिशनमध्ये जाऊन तिने वाशीला ते भावे नाट्यगृहामध्ये नाटक, ते नाटकाचा प्रयोग केला जाऊबाई जोरातचा, आणि ते सगळं लागलेलं असताना एवढं सगळं पेनकिलर फक्त घेऊन तिथे उभी राहिली. त्याच्यानंतर तिला हॉस्पिटलमध्ये नेलं, म्हणजे सगळं ड्रेसिंग वगैरे करायला. तर ते एक म्हणजे इतकं इतकं जिद्द आणि
चिकाटी
चिकाटी खूप, म्हणजे स्ट्रगल खूप आहे आयुष्यात.
तुझ्याकडनं आलंय ते सगळं माहितीये का?
<laughs>
<laughs>
आई ग.
आणि आणि त्याचं सगळ्या गोष्टीचा खूप अभिमान आहे. नंतर पण सगळी नाटकं, मोठी मोठी नाटकं सगळे, मोठा सन्मान मी तिला सर्वोत्कृष्ट नाटक अभिनेत्री म्हणून तेव्हा स्पर्धेला सुप्रिया पिळगावकर, निवेदिता सराफ आणि विशाखा सुभेदार अशी तीन नावं नॉमिनेशनला होती. त्याच्यात मोठा सन्मान सर्वोत्कृष्ट अभिनेत्री पुरस्कार विशाखा सुभेदारला मिळाला. तो एक खूप खूप प्रचंड खूप आनंद झाला तेव्हा एक, म्हणजे तो एक क्षण असं विसरत नाही आम्ही कधीच. आणि मग पुढे पुढे पण सगळे असे खूप पुरस्कार मिळत गेले तिला. त्याचं स सगळ्याचं खूप कौतुक आहे.
आज नानांना मिस करतेस की नाही?
आणि तिच्या बाबांना तर खूपच मिस करते रोजच टी व्ही बघताना, कारण त्यांची प्रचंड इच्छा होती की तिने मला म्हणायची तिला तिचा स्ट्रगल करू दे. म्हणजे ती नाटकाहून रात्री यायला शेवटच्या बसने आली तर एक दीड वाजायचा, मग आम्ही बाहेर तिला घ्यायला उभे राहायचे. ते ते घरी असतील तर ते ते नाईटला गेले तर मी असं म्हणजे की नाही ती येईल घरी बरोबर. रात्री दोन दोन वाजता घरी आली तरी आम्हाला असं एक विश्वास होता आणि त्या सगळ्याचं तिने सार्थक केलं आणि आम्ही दोघंही भरून पावलं. म्हणजे आमचे मुलगी याचा.
वा.